काय हो माय, याच्या प्रेमात पडायच्या होती माझी बुद्धी का शेण खायला गेली होती की काय? जिथली शिकली तिथली मी तर हुकली दिमागानं निरा. काहीच फायदा नाही झाला इथली मोठी शाळा शिकून. काय करून बसली मी आता हे? हॅलो, हा संगे, हा बोल. काय? काय नाही, बसली फाटक्या चड्ड्या शिवत. काय जिजू? काय आता जिजू आला त्याला जिजू अ? त्याला घालायला चड्ड्या नाही, जिजू म्हणते जिजू. संगे, माझा सगळा सत्यानाश झाला ब. काय सांगू संगे तुले, याच्या संग लग्न करून माझ नशीब फुटलं व. माय याच्या संग लग्न करायच्या होती, माझी दिमाग का पाण्यावर चाले की काय हो? काय सुसून नाही राहिलं बाई मले. सगळं सत्यानाश झाला बाई मला तर. याच्या प्रेमात पडली संगे, माझ्या जीवनाचा सगळा धिंगाणा धिंगाणा झाला व निरा. नशीब फुटलं संगे माल, काय सांगू तुले. अव एकापेक्षा एक साजऱ्या साजऱ्या सोयरीका आलत्या संगे माझ्यासाठी. म्या एका संग लग्न नाही केलं व, आणि या खापर तोंड्याच्या मांग लागली. काही फायदा नाही झाला बाई व, काहीच फायदा नाही झाला व संगे. काय सांगू तुले आता मी, माझ्या कर्माची कथा निरा. अव लग्नाच्या पहिले काय माय याचा ताल, रोजचा एक नवा बूट, रोजची नवी सँडल, रोजचा नवा एक ड्रेस. माय बूट काय, सँडल काय, चपला काय, माय बाई याचा तालच ताल राय व. आणि आता आता याले घाले चड्ड्या नाहीत हो, याच्या चड्ड्या शिव शिव देऊ राहिली मी रोजही पण. मला वाटलं बाई हा लय श्रीमंत आहे व, रोजचं काय बूट काय, चपला काय, ड्रेस काय, ओ गाड्या मला फिरवायला रोज रोज अलग अलग नवी नवी गाडी आणे व संगे. मला वाटलं माय हा लय पैशावाला आहे व. लग्न झाल्यावर माहित पडलं व, हा बूट काय, चपला काय, सँडल काय, रोजच्या अलग अलग आणे ना, हे सगळं याचं नव्हतंही पण हे सगळं याच्या दोस्ताचं होतं. आणि रोजचं अलग अलग दोस्ताचे अलग अलग वस्तू घालून ये, चपला, बूट, सँडल, कपडे. आणि एवढंच नाही तर माझी गाडी आणे ना, माझ्यावर लाईन मारले तर ते लोकांची गाडी घेऊन येत जाय. हे गाडी याची नव्हती, रोजच्या अलग अलग गाड्या आणि ते पण दुसऱ्याच्या गाड्या होत्या. आता गाडीत जाऊ दे, त्या गाडीत पेट्रोल टाकायले पण याच्याजवळ पाच रुपये नाही सापडत जात व. हा रोज रोज शंभर रुपये याच्या जवळून, पन्नास रुपये त्याच्या जवळून, असं करून करून त्या गाडीत पेट्रोल टाकेन मले फिरवे व. तो असं करू करू शंभरा शंभरानं शंभरा शंभरानं यानं सगळं बोकांडीवर उचल करून ठेवला व संगे. आणि आता दोघांची फेडता फेडता घाणा घाण चालली आमची.
有人。
काय सांगू संगे तुले अजून मी, संगे तुले काय सांगू. मला असं वाटलं माय लय पैशावाला हाय व हा, म्हणून याले पटली माय मी. हं? मले काय माहित माय, याच्याजवळ काहीच नाही. आता बसली याच्या चड्ड्याले थिगळ लावत मी.
No, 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 no.
हा काय? हा, लग्नानंतर फिरेले? अव फिरायची काय गोष्ट करतो माय तू? हा, अव लग्नानंतर फिरवायची गोष्टच नको करू. अव माय, लग्नाच्या पहिले म्हणे शिमल्याले नेईन, काश्मीरले नेईन, बर्फात जाऊ, बर्फात खेळू. अव बर्फात खेळू काच काय, याच्या घरात साधं फ्रीज पण नाही व संगे. याच्या घरात साधं फ्रीज नाही, मले म्हणे बर्फात खेळायला जाऊ म्हणे. तुले काय सांगू संगे, उन्हाळ्याभर आम्ही निरा माठातलं पाणी पेलो व. अन ते पण त्या माठाले उन्हाळ्याभर बोंद्री लावून ठेवा लागे, तरी जाऊन त्या माठातलं पाणी थंड होय. तरी हा मले पहिले म्हणेच बरं संगे, म्हणे तुझ्याशिवाय माझ्याजवळ काहीच नाही, तुझ्याशिवाय माझ्याजवळ काहीच नाही. पण मीच बैताळल्या तोंडाची बैतान बेलनी की मी समजू शकली नाही. माय, मला असं वाटलं, हा नाही ना, मी समजलीच नाही ना माय व. मला असं वाटलं की माय मला प्रेमानं म्हणत असेल की माझ्याशिवाय याच्याजवळ काहीच नाही. आता माहित पडलं संगे की याच्याजवळ माझ्याशिवाय काहीच नाही, मीच आव याच्याजवळ फक्त याच्या फाटक्या चड्ड्या शिवाले.
有人。
त्याच्या चड्ड्या ठिकाणी लावलेली मीच आव याच्याजवळ, दुसरं काहीच नाही याच्याजवळ. जगणं मुश्किल झालं व संगे मला. काय करू मी काय नाही, मला काही सुचून नाही राहिलं. हा हो नाही, अहो यानं माहित आहे का संगे, हम्म यानं मले गट काढायला लावले व संगे माल्या नावावर. हो, गट काढायला लावले माय, आणि कामाला नाही जात ना धंद्याला नाही जात ना काहीच नाही. गट भरायची बोंबा बोंब आता. हो, गटाचा साहेब येत असते ना माय. हो, गटाचा साहेबाला संगे की माया पहिले जाऊन हास लपते व. मला तर सुचून नाही राहिलं, गट काढून बसली न बसली. आता मी विचार करत काय करू संगे, मी काही समजून नाही राहिलं. पाहून येऊन काही फायदाच नाही झाला. त्याच्या माग पाहून आली, सगळा धिंगाणा केला सगळा.